वर्धेकर पुन्हा एकदा तुमचा kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, बरा नसला ताप इलो तर डॉक्टर उकड्या तांदळाची पेज खाऊक सांगतात, पण ते उकडे तांदूळ कसे बनवले जातात, काय प्रोसेस हा ती तुमका दाखवतोय. चला तर मग. मित्रांनो, सगळ्यात भात गिरणीक लावत नाही तर थोडा भात ठेवला जाता, कारण ते भात उकडूचा लागता, कारण बरा नसला ताप वगैरे इलो तर त्याची पेज बनवली जाता. तरी उकडीचा भात कसा तयार होता आता बघूया. आता आधी आग पेटून तपिलात म्हणजे भांड्यात पाणी ठेवचा लागता आणि मग भात वतता. ही बघा आई पूर्ण तपीलभर भात वतली हा. या भात उकडून ठेवल्या ना, त्यामग आता सुकत घालू काय?
एक तास उन्हात सुकवू काय?
मित्रांनो, आता पेज कोण खायचंच नाही, कारण आता चायनीजचंही दुकान इली आहेत, डायरेक्ट जाऊन सूपच पितत बरा नसला पण पेजही होईत. डॉक्टर तुमका नक्कीच सांगतले पेज खावा म्हणून. आई, तरी किती उशीर लागता भात उकडा?
एक तास.
मित्रांनो, एक तास लागता भात उकडा. आणि सुकट ठेव किती दिवस लागतं?
उन्हात एक तास ठेव काय सुकत.
उन्हात मित्रांनो एक तास सुकत ठेव काय भात. गिरणी कधी लावला तरी चालता.
गिरणीक नंतर आपणा सवडीप्रमाणे लावायचा.
मित्रांनो, गिरणीक आपल्या जेव्हा सवड असतात तेव्हा लावला तरी चालता.
4 दिवसांनी सुकला काय लावायचा.
चांगला भात सुकला 4 दिवसांनी काय गिरणीक लावूक चालता. मित्रांनो, भात उकडल्यानंतर ना हे बघा आतमधनं फुटता आणि तांदूळ होतं, हे बघा तयार.
भात दिसता तो सुकलो काय परत भात होता तयार त्याचा गोटो भाताचा. काय मग
मित्रांनो, या भात सुकत ठेवल्यानंतर त्याचा कडक तांदूळ बनता, मग तो गिरणीक लावतात. पूर्ण चांगला सुका गोया तरच ता गिरणीक लावता, नाही तर तांदळाचो कुस्कर होऊ शकता.
सुकला नाही बरोबर तर कणी होत.
चांगला नाही सुकला तर तांदूळ कमी होतली. नाही बघूया तरी भात एक तासानंतर कसा येता, तयार कसा होऊन येता.
गावठी उकडे तांदूळ.
बुडाक होय, भाताच्या लेवलवर पाणी वतू काय वतल्यान आता. तरी किती वेळ लागतो तो बघूया भात उकडाक.
चायनीज ठेव बरोबर, भाताबरोबर पाणी ओतू व्हया. भांड्यात करू होई लोक ह्या खातात, पण पेज सलाईन लावच्यापेक्षा एक ग्लास पेज खावा, एका सलाईन की ह्या जातली एनर्जी येत.
भात उकडत घातलेला आणि 3 वाजले. बघूया उकाडला काय. भात उकाडला, गरम हा. आता भात उसापतली. मित्रांनो, तकडे सुकत घातला, त्यानंतर दाखवतोय.
बांगडे.
मित्रांनो, आई भात उसापता. मित्रांनो, सगळा पाणी गळल्यानंतर ता सुकत घालता लागता, कारण गरम हा आता. तुमका सुकत घातलेला भात दाखवतोय. चला मित्रांनो, यानंतर 15-20 मिनिटांन सुकत घालू काय.
थंड जाऊ.
मित्रांनो, या बघा, भात सुकत घातल्यानी या. थोडा उन्हात सुकत घालता लागता, कारण सकाळी अकडनं ऊन येता या साईडने, वरती आहे म्हणून. मित्रांनो, या बघा, भात सुकत घातल्यानी या. थोडा ऊन लागायचा लागता, कारण हे सकाळी या साईडने ऊन येता. या बघा, घातल्यानी या. 2 दिवस झाले काय भात काढतले. या पूर्णपणे सुकला, कारण या कल घातलेला होता भात. बघू शकता, पूर्णपणे सुकला. नंतर ता भात गिरणीक लावता लागता. व्हिडिओ तुमका नक्कीच समजलो असतलो, तर हे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ताप बरा नसला तर सूप बाहेरचा खाऊ नका, कारण तो आरोग्याक बरा नसता. नक्कीच गावठी पेज खावा, ती आरोग्यासाठी चांगली असता. तरी आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.